अय, अय! आला का निळ्या, तुला काय कळण का नाही? काय करतोय इथं माझ्या तुरीत?
बायला मोकळं व्हायला आलतो.
अरे मोकळं व्हायला तुला माझीच तूर गवली होय उंडग्या?
नाही, जरा जाम दाट तूर आहे म्हणलं, ह्याच्यात मी काय दिसायचं नाही, लय तूर जाम आली रे.
हातात डबा नाही, काय नाही, आला होय असाच उंडग्या?
थंडीचे दिवस पडलेत म्हणून म्हणलं जरा.
काय का निळ्या, तुला लाज बीज आहे का नाही? दाट तडप दूर दिसली म्हणून ह्याच्यात येतो होय रे?
नाही म्हणायचं, माझ्या खतामुळे तर तूर आली तुझी.
तुझ्या खतामुळे नाही उंडग्या.
मग?
तुला हे कशाला लावलं मी? इकडे इकडे इकडे. हे काय दिसतंय तुला? हे काय?
ते सोलार सिस्टीम आहे.
सोलर नाही उंडग्या.
मग?
ती काय लाईट आहे वैर?
मग?
अरे लका, ती AI system आहे.
आयची सिस्टीम?
आयची नाही.
मग?
AI. ती काय करते मला माहिती का? ह्या मातीत काय कमी काय जास्त आहे, त्याला खात जास्त झालंय का काय कमी पडलंय, नायट्रोजन म्हणा, कुठं काय सल्फर म्हणा, केमिकल काय मायक्रोन्युट्रिएंट.
म्हणजे काय घटक ते सांगते? काय कुठं सांगतो पण?
तुला काय मोबाईल वर.
मोबाईल वर येतो का?
मेसेज टाकतंय, आता पाणी जास्त झालंय, पाणी कमी पडलंय, ही खात कमी, ही खात जास्त झालाय, तेवढा आणून सोडायचा म्हणून. अशी एक नंबर तूर आहे. आणि तुला सांगतो, 10 गुंठ्यात किती निघते माहिती का तुला?
किती?
5 क्विंटल.
काय सांगतो?
हा.
माझ्या वाड्यावर लावले तर चालेल का?
अरे एका एकरात आता 20 क्विंटल तूर निघणार आहे माझी.
अरे तुझ्या आईला.
हाय का नाही कोणी नाद केला आपला?
माझी जागा मोकळी ठेव तुरीत तेवढी.
हे बघ निळू भाऊ, पुन्हा जर माझ्या तुरीत दिसला तर तुझी खत टाकायची मशीनच बंद करीन.